पर्यटकांचं मुख्य आकर्षण ठरत असलेल्या nashik शहरातील सोमेश्वर धबधब्यानं सध्या रौद्ररूप धारण केलंय. गंगापूर धरण 86% भरल्यानं धरणातून मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग गोदा नदी पात्रात केला जातोय. त्यामुळे धबधबा ओसंडून वाहतोय. पोलीस प्रशासनाकडून या ठिकाणी नो सेल्फी झोन तयार केलं जात आहे, तर पर्यटकांना धोकादायक ठिकाणी न जाण्याचं आवाहन देखील केलं जात आहे. दरम्यान धबधब्यावरून आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी प्रांजल कुलकर्णी यांनी, आपण तो पाहूया.
गेल्या 2 दिवसांपासून nashikमध्ये पावसाची संततधार सुरू आहे. धरणांच्या पाणलोट क्षेत्रामध्ये देखील पावसाची जोरदार बॅटिंग ही बघायला मिळते. रात्रीपासून करता पावसाने थोडीफार विश्रांती घेतली होती, मात्र आपण बघत आहोत सकाळपासून पुन्हा एकदा पावसाला सुरुवात ही झालेली आहे आणि यामुळेच आपण समोर ही दृश्य बघत आहोत. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या गोदापात्रामध्ये केला जातोय आणि nashikमधील प्रसिद्ध अशा सोमेश्वर धबधब्याने जणू रौद्ररूप हे धारण केलेलं आहे. समोर आपण ही सर्व दृश्य बघत आहोत. पाणी जे आहे ते गंगापूर धरणातून वाहत येत आहेत आणि अशा प्रकारे धबधबा जो आहे तो प्रवाहित हा झालेला आहे. धबधबा सध्या खळाळून वाहतोय. हे पाणी जे आहे ते पुढे रामकुंडाला जाऊन पोहोचतेत आणि तिथून पुढे दारणा आणि गोदावरीचं पाणी जे आहे ते नांदूर मध्यमेश्वर बंधाऱ्यामार्गे जायकवाडी धरणाकडे जाऊन पोहोचणार आहे. त्यामुळे नक्कीच दिलासा देखील मिळणार आहे. आपण सध्या ही सोमेश्वरची दृश्य जर बघितली तर हा सोमेश्वर धबधबा पर्यटकांचं पावसाळ्यामध्ये मुख्य आकर्षण हा ठरत असतो. पर्यटक जे आहेत ते दूर दूरून हा धबधबा पाहण्यासाठी येत असतात. इथे फोटो सेल्फी घेण्याचा ते आनंद हे लुटत असतात. सध्या धबधब्याने अशा प्रकारे रौद्ररूप धारण केल्यामुळे या परिसरामध्ये येण्यास पोलिसांनी बंदीही घातलेली आहे. अनेक ठिकाणी बॅरिकेटिंग हे करण्यात आले आहे. त्यासोबतच नो सेल्फी पॉईंट देखील करण्यात ही आलेले आहेत. तरी देखील आपण जर बघितलं तर आपण धबधब्यामध्ये जर ही काही दृश्य बघत आहोत, जवळपास 5 ही माणसं आहेत आणि अशा प्रकारे धबधब्याने रौद्ररूप धारण केलेला असताना पाण्याच्या पातळीमध्ये मोठी वाढ झालेली असताना देखील मासे पकडण्यासाठी हे 5ही जण जे आहेत ते अशा प्रकारे धोकादायक ठिकाणी जाऊन पोहोचलेले आहेत. आपण जर बघितलं तर त्यांच्या पूर्ण म्हणजे चारी बाजूनी खरं तर पाणीच पाणी हे दिसून येत आहे आणि अशा प्रकारे खरं तर एक धाडस जे आहे ते या मासेमारांकडून केलं जात आहे. जर आता पाऊस वाढला, जर यामध्ये विसर्ग जर वाढला तर ते हे सर्व माणसं जे आहेत ती अडकून देखील पडणार आहेत. त्यामुळे कुठेतरी या मासे पकडणारे असतील किंवा पर्यटकांनी स्वतःवरती आवर घालणं हे देखील तेवढंच गरजेचं आहे. आपण जर बघितलं तर सध्या गंगापूर असेल, दारणा असेल, यासह एकूण 8 धरणांमधून पाण्याचा विसर्ग जो आहे तो सध्या सुरू आहे. यामुळे गोदावरीला रामकुंड परिसरात आपण जर बघितलं तर पूर परिस्थिती ही निर्माण झाल्याचं दिसून येते. अनेक छोटी मोठी मंदिरे असतील, पूल असेल हे पाण्याखाली गेलेले आहेत. रामकुंडाचा जो भाग आहे तो देखील पाण्याखाली जाऊन हा पोचलेला आहे. जर पावसाचा जोर असाच कायम राहिला तर गोदावरीच्या पाणीपातळीत मोठी वाढ ही होणार आहे, पूर हा येणार आहे आणि साहजिकच गोदावरीच नाही तर जे इतर 8 धरणातून विसर्ग सुरू आहे त्या गोदावरी, दारणा, कडवा यासह अनेक नद्यांना प्रशासनाकडून नदीकाठच्या गावांना सतर्कतेचा इशारा देखील देण्यात हा आलेला आहे. नागरिकांनी धोकादायक ठिकाणी जाऊ नये, पुराच्या पाण्यामध्ये उतरू नये. त्यासोबतच नागरिकांनी जे नदीकिनारी नागरिक आहेत त्यांनी सुरक्षित स्थळी स्थलांतरित व्हावं असं देखील आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलं आहे. कॅमेरा विकी पवार, Pranjal Kulkarni, NDTV Marathi, Nashik.